This is Channels Television's breaking news.
पाचोरा येथील महानुभाव पंथ पुजारी भोपे समाज स्मशानभूमीची जागा ही शासन दप्तरी नावे लावण्याची मागणी. पाचोरा येथील महानुभाव पुजारी भोपे उपदेशी समाज बांधवांनी पाचोरा नगरपालिका मुख्याधिकारी व तहसीलदार तसेच प्रांताधिकारी पाचोरा यांना याबाबत निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की पाचोरा येथे सर्व महानुभाव पुजारी भोपे उपदेशी समाज बांधव बहुसंख्येने वास्तव्य करीत आहेत. तसेच आम्ही पिढ्यानपिढ्यांपासून आमच्या समाजाच्या रूढी परंपरा तसेच रीतिरिवाजाप्रमाणे समाजातील कोणतेही धार्मिक सामाजिक कार्यक्रम उपक्रम करीत असतो. आमच्या समाजात अंत्यविधी हा दफन करूनच केला जात असतो. पाचोरा येथील नगर परिषदेच्या अधीनस्थ असलेली परधाडे रस्त्यावरील नगर परिषद हद्दीतील सर्वे नंबर तीनशे पाच ऑब्लिक दोन क्षेत्र तीन पॉईंट शहात्तर हेक्टर या जागेत आम्ही पिढ्यानपिढ्यांपासून आमच्या समाजाच्या रूढी व परंपरेनुसार समाजातील व्यक्तींचा अंत्यविधी करीत आलेलो आहोत. गेल्या काही वर्षापूर्वी सदर जागेच्या काही भागामध्ये नगर परिषदेने वॉटर प्युरिफायर प्लांट उभारलेला आहे, परंतु उर्वरित जागेत आमची दफनभूमी आहे. पाचोरा येथील नगर परिषद हद्दीतील सर्वे नंबर तीनशे पाच ऑब्लिक दोन क्षेत्र तीन पॉईंट शहात्तर हेक्टर यातील नगर परिषदेने उभारलेला वॉटर प्युरिफायर प्लांट सोडून उर्वरित जागा ही आमच्या दफनभूमीची आहे. सदर जागेत पूर्वीपासून आम्ही आमच्या समाजातील अंत्यविधी हा बऱ्याच पिढ्यांपासून करीत आलेलो आहोत. आमच्या समाजातील लोक, नातेवाईक, आजोबा, पणजोबा यांचे अंत्यविधी या ठिकाणीच करण्यात आलेले आहेत. परंतु या ठिकाणी संपूर्ण मोकळी जागा असून काही भागात नगर परिषदेचा कचरा डेपो देखील आहे. त्यामुळे स्मशानभूमी ही स्मशानभूमी वाटत नसून सर्व जागेची नासधूस झालेली आहे. डेपोतील सर्व कचरा देखील दफन केलेल्या प्रेतांवर जाऊन बसतो. त्यामुळे सर्व समाज बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. तरी निवेदनाद्वारे सर्व महानुभाव व पुजारी उपदेशी समाज बांधवांच्या स्मशानभूमीसाठी सदर जागा नावे लावण्यात यावी व सदर स्मशानभूमीची व तेथील सुविधांची देखभाल व दुरुस्ती पाचोरा नगर परिषदेतर्फे शासकीय योजनेअंतर्गत करून मिळावी अशा विविध प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी सर्व समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. यावेळी महानुभाव पंथ पुजारी भोपे समाजाचे तालुकाध्यक्ष श्री मिलिंद पुजारी, ॲडव्होकेट सुदर्शन पुजारी, पोलीस निरीक्षक दीपक पुजारी, विलासराव बिडकर, राहुल बिडकर, अजय पुजारी, तुषार पुजारी, प्रकाश पुजारी, चेतन पुजारी, फुलचंद पुजारी, चुंडामण पुजारी, गोविंद पुजारी, प्रशांत पुजारी तसेच महानुभाव पंथीय व उपदेशीय समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.